रेडी.
रामकृष्ण हरी. श्री क्षेत्र राशीन सिद्धिविनायक डेंटल क्लिनिक डॉक्टर मनोज कुमार यांच्या क्लिनिकमध्ये खऱ्या अर्थाने त्यांच्या माध्यमातून, डॉक्टर मनोज कुमाराच्या माध्यमातून आम्हाला एक पुण्याचे डॉक्टर भेटले, डॉक्टर देवल.
अनारसे.
ह्या दोघांच्याही रामलक्ष्मण जोडीच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने दाताचं एक डेंटल हे सर्वात महत्त्वाचा पार्ट आहे आणि हे दोघांच्या माध्यमातून माझ्या दातावरती जे काही गॅप्स होते आणि वेडेवाकडे दात होते, हे दोघांच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने माझं चांगले वक्तृत्व करण्याचा गोड असा योग खऱ्या अर्थाने त्यांच्यामुळे मला आज लाभला. कारण वेडेवाकडे जात असल्यामुळे मला काही जास्त स्क्रिप्ट पडायची बोलताना, पण आज आपण स्पष्ट बोलू शकतो. हे फक्त डॉक्टर मनोज कुमार आणि डॉक्टर देवल यांच्या प्रयत्नाने खऱ्या अर्थाने दोघांचाही स्वभाव सांगायचं म्हणजे मी वर्णन करणं चुकीचं ठरण. माझ्या ज्ञानोबारायांनी तेराव्या अध्यायात गोड असं वर्णन केलं, माणसाने असावं कसं. त्यांचा दोघांचाही स्वभाव म्हणजे साच आणि मवाळ, मितुले जैसे रसाळ, शब्द जैसे कल्लोळ अमृताचे, अमृतावाने मधुरवाणी असणारे दोघेही रामलक्ष्मणची जोडी खऱ्या अर्थाने मला देव देवदूतासारखी लाभली. यांचं आयुष्य सुखाचं, समृद्धीचं आणि भरभराटीचं जावो अशी एक राशींची अस्मिता जगदंबा माता आणि कुळधरणची अस्मिता जगदंबा माते माता असे मी प्रार्थना करतो की यांच्या हातून पुन्हा एकदा साधू संतांची, देवाची, धर्माची आणि आपल्या आईवडिलांची आणि आपल्यासारख्या पामराची, रुग्णांची सेवा घडो अशी एक आत्माराम गिरी बाबा चरणी प्रार्थना. रामकृष्ण हरी.